जम्मू काश्मीर पहलगाममधील अतिरेकी हल्ल्यात शहीद झालेले स्वर्गीय हेमंत जोशी, स्वर्गीय संजय लेले व अतुल मोने यांच्या नातेवाईकांनी डोंबिवलीत पत्रकार परिषद घेऊन आपल्या भावना व्यक्त केल्या. सरकारने अतिरेक्यांना कठोरातील कठोर शिक्षा द्यावी, धर्माच्या द्वेषाने बेछूट गोळीबार करून हत्या करणाऱ्या आतंकवाद्यांना पकडून शूट अँड साईट प्रमाणे त्यांनाही भर चौकात ठार मारावं अशी मागणी सरकारकडे केली. अतिरेकी हल्ला करताना तुम्ही हे काय करता असं बोलणाऱ्या एका भारतीय नागरिकांना अतिरेक्यांनी गोळ्या झाडल्या. आम्ही सर्वजण खूप घाबरलो होतो. तुमच्यापैकी कोणी हिंदू असाल तर त्यांनी हात वर करा असं अतिरेकी म्हणाले. मात्र आम्ही त्यांना असा का करता असं विचारलं. अतिरेकी हे कसे दिसत होते हे पत्रकारांनी विचारलं असता नातेवाईक म्हणाले, पिक्चरमध्ये पाहिले तसे ते अतिरेकी दिसत होते. तोंडावर मास्क लावून अतिरेकी आम्हाला विचारत होते. त्या अतिरेक्यांच्या डोक्यावर कॅमेरे लावले होते. काही वेळाने आम्ही खाली आल्यावर स्थानिकांनी मदत केली. पत्रकार परिषदेत हर्षद मोने याने सरकारकडे मागणी केली आहे की धर्माच्या द्वेषाने बेछूट गोळीबार करून हत्या करणाऱ्या आतंकवाद्यांना पकडून शूट अँड साईट प्रमाणे त्यांनाही भर चौकात ठार मारावं.
एक दीडच्या सुमारास आम्ही पोचलो. तिकडे सगळे सगळे भरपूर गर्दी पण होती, खूप खुश होते, सगळे आनंदी होते. फोटो वगैरे काढणं चालू होतं. नंतर थोडा वेळ आम्ही ऊन वगैरे थोडंसं होतं म्हणून आम्ही पाणी पिण्यासाठी आणि थोडं खाण्यासाठी म्हणून स्टॉलवर वगैरे गेलो. तर तिकडे आमचं खाऊन झालं. त्याच्यानंतर थोडासा आम्हाला शूटिंगचा आवाज आला, पण आम्हाला असं वाटलं की स एक पर्यटन स्थळ आहे, त्यामुळे इथे काहीतरी गेम्स वगैरे असतील म्हणून लक्ष नाही दिलं. पण नंतर अचानक फायरिंग सुरू झाली, त्यामुळे सगळाच हल्ला बसला तिकडे, एकदम गोंधळ उडाला, सगळेच घाबरले लोक. नंतर आम्ही झुकलो सगळे खाली, सगळेच खाली झुकले. पण मग नंतर मग ते आम्हाला विचारायला लागले की हिंदू कोण आहे आणि मुस्लिम कोण आहे. पण तरी एकाही कोणीही रिप्लाय दिला नाही त्याला की कोण हिंदू, वेगळे झाले नाहीत कोणी पण. पण तरी आमच्यातले एक जण होते, ते पुढे म्हणजे बोलले की का असं करताय तुम्ही, आम्ही काय केलंय म्हणून. तर असं बोलायला गेले तर त्यांना शूट केलं. माझे मिस्टर बोलले की गोळ्या घालू नका, आम्ही काही नाही करत, आम्ही बसतो इथे. तर त्यांनाही शूट केलं. परत त्यांनी विचारलं की हिंदू कोण आहे म्हणून, तर आमच्या जिजूंनी हात वरती केला, तर त्यांनाही शूट केलं. आमच्यासमोर आमच्या तिन्ही फॅमिलीला त्यांनी शूट केलं. आणि आमच्या घरातले कर्ते पुरुषच होते ते. असं बरेच बऱ्याच जणांना त्यांनी तिथे मारले. आम्ही काहीच करू शकलो नाही त्यांना. आम्ही नंतर ती लोकं गेल्यानंतर त्यांना हलवण्याचा, उठवण्याचा खूप प्रयत्न केला, पण आम्हाला काहीच करता नाही आलं. तिथली लोकं बोलायला लागली की तुम्ही तुम्ही तुमचा जीव वाचवून निघून जा तिकडनं. आणि त्याच दरम्यान ती लोकं पण असे बोलत होते, म्हणजे ते आतंकवादी बोलत होते की आप लोगों ने यहाँ पे आतंक मचा के रखा है, असं करून त्यांचं फायरिंग चालू होतं. म्हणजे पर्यटक फक्त फिरायला येतात, त्यांनी काय आतंक केलाय तिथे ते नाही समजलं अजून. त्यामुळे गव्हर्नमेंटने याच्यावर ॲक्शन घेऊन त्यांना आम्हाला हा न्याय मिळवून द्यायला पाहिजे आणि त्या लोकांवर ॲक्शन घेतलीच पाहिजे असं वाटतंय मला तरी.